नमस्कार मित्रांनो, Maharashtra shakti Newsचे आमंत्रण या खास कार्यक्रमात तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. महात्मा गांधींच्या तत्वज्ञानाचा उपयोग करून हृदयविकार आणि मधुमेह कसा टाळता येईल यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. चला तर मग गांधीजींच्या विचारांची ओळख करून घेऊया आणि ते आपल्या आरोग्यासाठी कसे फायदेशीर आहेत ते समजून घेऊया. गांधीजींनी नेहमीच संपूर्ण स्वास्थ्य या संकल्पनेवर भर दिला. शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही गोष्टींचा समतोल साधन हे त्यांच्या मते खूप महत्त्वाचे होतं. मित्रांनो, गांधीजींच्या तत्वज्ञानाने प्रेरित होऊन आपणही आपल्या जीवनशैलीत काही साधे पण प्रभावी बदल करू शकतो. सात्विक आहार, नियमित व्यायाम, उपवास आणि सकारात्मक विचार यांचा अवलंब करून हृदयविकार आणि मधुमेह यांसारख्या आजारांपासून आपली सुटका होऊ शकते.
नमस्कार सर, आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. महात्मा गांधीजी यांच्या जे जीवनातील पैलू आहेत, जे आदर्श आहेत, ते श्री आदरणीय बुरसपट्टे सर यांनी अंगीकारलेले आहेत आणि यांनी लहानपणापासून गुरुजींकडे पाहून महात्मा गांधींचे तत्व आत्मसात केलेले आहेत, कळत न कळत. त्यामुळे एक चांगला समाज गुरुजींच्यामुळं आमच्या परिसरात घडलेला आहे. गुरुजी आवर्जून विविध ठिकाणी व्याख्याने देण्यासाठी जातात. साने गुरुजींचे, महात्मा गांधींचे विचार परिसरामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रचार प्रसार करतात. तर मी गुरुजींना रिक्वेस्ट करतो या ठिकाणी की महात्मा गांधीजी, बापूजी यांच्याविषयी थोडक्यात या ठिकाणी त्यांच्या तत्वाविषयी मार्गदर्शन करावं.
गांधी स्वातंत्र्य लढ्यात आपल्या सर्वांना माहीत आहे आणि गांधीच्या मार्गाने गेलो तर आपले सर्व प्रश्न चुटकीसारखी सुटणार आहेत, हे जगानं ओळखलेलं आहे. पण त्याचबरोबर अलीकडं जो चंगळवाद आहे त्या चंगळवादामुळे आपल्या समोर निरनिराळे प्रश्न उपस्थित होत आहेत आणि आपलं जीवन हे दुःखमय, कष्टमय होत चाललेलं आहे. पुन्हा एकदा आपण जर गांधी मार्गाचा अवलंब केला, गांधीच्या तत्वज्ञानाप्रमाणे वागायला लागलो तर आपल्याला जगण्यासाठी सहकार्य होणार आहे. गांधीजी म्हणायचे की या पृथ्वीवर आपल्या सगळ्या गरजा भागवण्याची क्षमता आहे, पण आपला जो हव्यास आहे त्या हव्यासामुळे मात्र हे अशक्य झालेलं आहे. अलीकडे आपण आपल्या गरजा अनंत पटीने वाढवत चाललेलो आहोत आणि त्याचे दुष्परिणाम सध्या आपल्याला दिसत आहेत, पण आपल्या लक्षात येत नाही.
की एक दिवस आपण आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेणार आहोत की काय, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. पण आपल्याला हे लक्षात यायला फार दिवस जाणार आहे. आणि गांधी तत्वज्ञानाप्रमाणे वागणारे पुष्कळसे माणसं आज जगामध्ये आहेत. जमनालाल बजाज पुरस्कार जे दिले जातात ते जगाच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये गांधी तत्वज्ञानाचा प्रसार प्रचार करणारे आणि गांधी तत्वज्ञान जे जग स्वतः जगत आहेत आणि इतरांना जगण्यासाठी प्रवृत्त करत आहेत अशा माणसाला जमनालाल पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला जातो. आणि या गांधी तत्वज्ञानाचा प्रसार प्रचार करण्यासाठी अनेकांनी स्वतःला वाहून घेतलेला आहे आणि त्यामुळे ते सुखमय जीवन जगत आहेत. जगण्याच्या गरजा, गांधींच्या गरजा अतिशय मर्यादित होत्या. आपल्याला सर्वांना माहित आहे की गांधी पाचवारी पंचा नेसूनच राहायचे. आता ते पाचवारी पंचा नेसण्याचं कारण काय असेल तर गांधी गोपाळकृष्ण गोखलेंनी, गोपाळकृष्ण गोखले हे गांधीजींचे गुरु होते. गोपाळकृष्ण गोखलेंनी गांधींना संपूर्ण देश पाहून घ्या, तुमच्या लक्षात येईल की या देशाचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल हे लोकांना भेटल्याशिवाय, बोलल्याशिवाय, देशाला बघितल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. आणि त्या उद्देशानं गांधी देशभर पायी म्हणजे फिरून या देशाचा, तिथल्या माणसांचा त्यांनी अभ्यास केला. गांधींच्या शिकवणीमुळे असा एक संभ्रम लोकांमध्ये एक निर्माण झाला की गांधी अगोदर म्हणायचे सामाजिक सुधारणा झाल्या पाहिजेत आणि मग राजकीय सुधारणा. पण काही लोकांना काय शॉर्टकट पाहिजे होता. इंग्रजांना इथून घालवून लावण्यासाठी राजकीय सुधारणा म्हणजे स्वा राजकीय लढे दिले पाहिजेत, हे बरोबर आहे. पण प्रथम आपल्यातले दोष काय आहेत ते आपण दूर, म्हणजे आपण स्वातंत्र्य घेण्यासाठी, स्वराज्य उपभोगण्यासाठी लायक आहोत की नाही हे प्रथम आपल्यात निर्माण झालं पाहिजे. कारण काय, इथले सामाजिक प्रश्न, शैक्षणिक प्रश्न, आर्थिक प्रश्न, आरोग्याचे प्रश्न हे समजून घेतले पाहिजे आणि त्या दिशेनं आपली वाटचाल झाली पाहिजे असं ते म्हणायचे.
बापूजींच्या विचारामुळं, तत्वामुळं आपलं मानसिक स्वास्थ्य कशा पद्धतीनं चांगलं राहू शकते सर, त्याबद्दल थोडस श्रोत्यांना मार्गदर्शन करावं.
गांधीची शिकवण खरं म्हणजे त्यांना आई वडिलाकडूनही बरी, विशेषतः त्यांची आई अतिशय धार्मिक वृत्तीच्या होत्या. त्यामुळे पहिली अगोदरच म्हटलं जातं, लक्ष्मण शास्त्री तर्कतीर्थांनी म्हटलं, आई आईची मांडी हे जगातलं सर्वश्रेष्ठ विद्यापीठ आहे. आईच्या मांडीवर मूल खेळत असताना आईनं केलेले जे संस्कार आहेत ते अवीट असतात आणि ते कधीच मिटले जात नाही. तसं गांधीच्या मातोश्री आईने त्यांना निरनिराळ्या प्रकारचे संस्कार लहान वयातच केलेले होते. गांधी विदेशात जाताना शिक्षणासाठी चालले होते. विदेशात तर चंगळवाद भरपूर आहे, तिथे आपला मुलगा भरकटला जाऊ नये अशी त्यांना भीती वाटत होती. म्हणून त्यांच्या आईने त्यांना मांसाहार वर्ज्य करण्यासाठी सांगितलेलं सांगितलेलं होतं. त्यानंतर दारू वगैरे सारखे पदार्थ स्त्री म्हणजे स्त्रीपासून दूर राहिलं पाहिजे, दारू दारूला स्पर्श करता कामा नये, मांसाहाराला स्पर्श करता कामा नये, अशी शिकवण त्यांना घरातूनच मिळालेली होती. आता आज आजकाल आपण असं पाहतो की असे आई वडील जगामध्ये आता दुर्मिळ झालेले आहेत. सगळ्यांना चंगळवादानं प्रभावित केलेलं आहे. त्यांच्या गरजा मर्यादित असताना विनाकारण वाढवलेल्या आहेत. तर एका ठिकाणी असं मी ऐकलो की घरात अं, चारशे रुपयाचं दूध लागतं एका ह्याने घेतलं, म्हणजे खरं म्हणजे तेवढं दूध कशाला लागतं, किती. असं एक बातमी पेपरमध्ये आली होती की अमेरिकेतले लोक बऱ्याचशा वस्तूचा अति वापर करतात. उदाहरणार्थ वर्तमानपत्र, मोठमोठी कित्येक पानाची वर्तमानपत्र निघतात आणि त्याच्यामुळे कागदाची टंचाई, कागद वनस्पतीपासून तयार केला जातो, मग वनस्पतीचा विनाश, वनस्पती तोडणे, झाडं तोडणे असे प्रकार, जंगलाचा विनाश होणे असे हे प्रकार होत जातात. त्या सगळ्याला असा आळा घालण्यासाठी आपली जीवन पद्धती ही म्हणजे अतिशय आपल्या गरजा मर्यादित असल्या पाहिजे. त्यामुळे आपलं स्वास्थ्य नीट राहतं. आपल्या गरजामध्ये मर्यादित, माणसाचा हव्यास त्याला शांत बसू देत नाही आणि हव्यासाची पूर्तता करण्यासाठी मग तो सारखी धडपड करत असतो आणि त्याच्यामुळे आपण टेन्शन मुक्त राहू शकत नाही, तणावमुक्त राहू शकत नाही. आपल्या गरजा मर्यादित असल्या तर तणावमुक्त राहू शकतो. आणि त्याच्यामुळे एक रशियन फिलॉसॉफर त्याने एक गोष्ट सांगितली फार चांगल्यापैकी. एकाला तुला जमीन किती पाहिजे म्हणून ईश्वरानं त्याला विचारलं आणि तुला जेवढी हवी आहे तेवढी तू आखून घे असं त्यांनी म्हटलं. मग ह्याला एवढी हाव होती की ती जमीन मिळवण्यासाठी सारखा पळत सुटला. एक मैल, दोन मैल, तीन मैल असं पळत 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 शेवटी तिथे एवढं त्यानं अतिशय पळल्यामुळे त्याला दम लागला आणि पटकन जमिनीवर खाली पडला आणि प्राण सोडले त्याने. म्हणजे हव्यासापायी त्याचा प्राण गेला तरी त्याला त्या लक्षात येत नव्हता. असा हा अतिरेक सगळीकडे सुरू झालेला आहे आणि निरनिराळ्या प्रकारची शस्त्रास्त्र वगैरे निर्माण करीत चाललेले आहे. पूर्वी असं ऐकलं जात होतं की गंगेच्या पाण्यामध्ये अंघोळ केली तर चर्मरोग बरे होतात. खरं असेल ते खरं म्हणजे, पण आता तसंच नाहीच ना. त्या गंगेच्या पाण्याला स्पर्श करणारा करायला देखील भीती वाटते, एवढं प्रदूषित झाले.
प्रदूषित झालेलं आहे, प्रदूषण वाढलेलं आहे.
हा, गावातली सगळा महिला, सगळा घाण, कारखान्यातला टाकाऊ पदार्थ त्या पाण्यात मिसळला जातो आणि ते पाणी प्रदूषित झालेलं.
बरोबर.
या सगळ्याला उपाय एकच आहे, गांधी मार्गाचा अवलंब करणे.
सध्याच्याला हृदयरोगाचे प्रमाण, त्याचबरोबर मधुमेहाचे प्रमाण या सगळ्या तणावामुळे वाढल्याचा निष्कर्ष वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने काढलेला आहे.
हम्म. हम्म.
भरपूर अशा संशोधन झालेले आहेत की ज्याच्यामध्ये तणाव हाच एक महत्वाचा भाग
हम्म. बरोबर आहे. हम्म.
ते विकार होण्यासाठी आढळलेला आहे.
हो हो. हम्म.
तर गांधी तत्वज्ञानाचा वापर जर आपण अंगी आपण केला आपल्या आयुष्यामध्ये तर तणाव होणार नाही आणि त्याच्यामुळे हे विकार आपल्याला उद्भवणार नाही, है की नाही सर?
हम्म. हो, अगदी बरोबर.
तर त्या दृष्टिकोनातून सरांनी आपल्याला आता मार्गदर्शन केलेलं आहे.
हम्म.
त्याचबरोबर बापूजींनी आपल्याला निसर्गोपचारासाठी त्यांच्या आत्मकथेमधून निरोप दिलेला आहे, सांगितलेला आहे.
हम्म. बरोबर.
सत्याचे प्रयोग नावाचे त्यांचं आत्मचरित्र आहे, आत्मकथा आहे बापूजींची.
हो, बरोबर. हम्म.
त्याच्यामध्ये त्यांनी काही स्वतःचे प्रयोग सांगितलेले आहेत. आकाश चिकित्सा म्हणून आपण उपोषण वगैरे त्यांनी करायचे.
हम्म.
उपोषणाचा मार्ग त्यांनी अवलंबून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. त्याचबरोबर त्या उपोषणाचा आपल्या शरीरावर सुद्धा चांगला परिणाम होतो, सकारात्मक परिणाम होतो, है की नाही सर?
बरोबर.
तर त्याबद्दल थोडस माहिती दिली तर बरं राहील तुम्ही.
हो. म्हणजे आता आपल्या महाराष्ट्रात विशेषतः वारकरी संप्रदायानं पंधरा दिवसाला एकादशी करायला म्हणजे लोकांना प्रवृत्त केलेलं आहे. कारण काय आहे की एकादशी म्हणजे अ, आपल्या पोटाला विश्रांती मिळाली पाहिजे.
बरं.
आपण असे खाद्यपदार्थ खाऊन आपला आहार अ, म्हणजे मर्यादित ठेवत नाही.
हम्म.
त्यासाठी त्यांनी सांगितले की बाबा एकादशी करा, त्यामुळे पोटाला विश्रांती मिळेल आणि पोट पंधरा दिवसात का गांधींनी त्याचबरोबर गांधी उपवास करायचे, त्यानंतर मौन धारण करायचे.
हम्म. बरं.
तर गांधी मौन धारण कशासाठी? दर सोमवारी मौन धारण त्यांचं मौन असायचं. तर ते मौन कशासाठी होतं? तर त्याचा मुख्य हेतू होता खरं म्हणजे त्यांना लोकांचे प्रश्न म्हणजे लोक कधी विश्रांती मिळूच द्यायचे नाहीत त्यांना, प्रश्नाने असं भंडावून सोडायचे. मग त्यांनी असं ठरवलं की बाबा आपल्याला आठ दिवसात एक दिवस शरीराला, वाणीला, मेंदूला थोडं विश्रांती मिळाली पाहिजे, म्हणून त्यांनी मौन धारण सुरू केलं. तर काही लोक, मी एका दवाखान्यात गेलो होतो सकाळी, तिथे एक पेशंट आला, तो शेवटच्या घटका मोजत होता, पण डॉक्टर मात्र पेशंट बरोबर असलेले जे माणसं होते ते म्हणायचे की बाबा डॉक्टरनी लवकर यावं, तपासावं, बघावं, म्हणजे शेवटच्या घटका घटका मोजतोय.
मोजतोय. हम्म.
तर ते डॉक्टर म्हणाले, अरे बाबा मला तुम्हाला बघण्यासाठी तर जगलं पाहिजे ना, मग मला थोडं खाऊ द्या, पिऊ द्या, त्याच्यासाठी ते आवश्यक आहे. म्हणजे माणसाला हा माणसाला आहार वेळेवर घेतला पाहिजे, विश्रांती वेळेवर घेतली पाहिजे.
वैयक्तिक लक्ष.
आता एक आपण सहज म्हणतो, सकाळी लवकर उठलं पाहिजे, रात्री लवकर झोपलं पाहिजे, प्रकृती चांगली राहते, आहार चांगला पचन होतो, हे सगळं. आणि हे आता गांधीचा दिवस म्हणजे गांधी, विनोबा ही सगळी माणसं, विनोबांनी म्हटलेलं आहे की साडेनऊ दहाला आमचा आमची रात्र सुरू होते आणि अडीच तीनला आमचा दिवस सुरू होतो.
हम्म. हम्म.
आणि माणसाने विनोबा तर कट असं कटाक्षानं सांगायचे की सहा तास माणसाला झोप असलीच पाहिजे, शरीराला विश्रांती मिळालीच पाहिजे.
असलीच पाहिजे, हम्म.
त्यामुळे आणि झोप कशी लागली पाहिजे की काय म्हणजे मृत्यूचं रिहर्सल, झोप म्हणजे मृत्यूचं रिहर्सल, मृत्यूची तालीम, गाढ काय मेलं की काय बेट्याचं एवढं गाढ झोपलंय असं लोकांना वाटलं पाहिजे.
थोडी गाढ झोप लागली पाहिजे. गाढ, हा. हो, वाटलं पाहिजे.
हो, तर अशा पद्धतीनं शरीरालाही विश्रांती, मनाला विश्रांती आणि या सगळ्या गोष्टी मर्यादित राहिल्या तर आपण हे सगळं करतो.
मनाला. बरोबर.
एका आश्रमामध्ये शिष्यांना सांगितलं गुरुनी की त्या वनस्पतीची कोणतीच म्हणजे फांदी किंवा चीक किंवा फळ, पान त्याचा उपयोग होत नाही, अशी वनस्पती हुडकून काढा किंवा आणून दाखवा मला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं. बरं.
काही शिष्य गेले, दिवसभर फिरले, पण त्यांना अशी वनस्पती कुठेच मिळेना झाली जिचं चीक किंवा तिचा रस किंवा तिचं फळ उपयोगाचं नाही.
हम्म.
तर म्हणायचं काय की आपल्या अवतीभोवती असलेल्या ज्या वनस्पती आहेत त्या औषधी वनस्पती आहेत, आपल्याला ते माहीत नाही, म्हणून वनस्पतीचा विनाश आपण टाळला पाहिजे.
हम्म. हा, चालेल.
हा, आता अलीकडे कुठे पाऊस, अतिशय पाऊस पडतो, कुठे ऊन पडतं, कुठे न हे निसर्ग कोपला असं हा असं म्हणतो आपण.
म्हणतो.
केरळमध्ये अ दोन तीन वर्षापूर्वी पावसानं थैमान घातलं आणि लोकांचं जीवन विस्कळीत. खरं म्हणजे केरळला देवभूमी म्हटलं जातं, पण तिथं असलेली जी वनस्पती आहे, तिथल्या ज्या नद्या आहेत, त्या नद्या माणसानं आपल्या मर्जीप्रमाणे वळायला सुरुवात केली. आपल्याला एक विषय सांगतो मी, चॅम्पियन ऑफ the अर्थ नावाची उपाधी संयुक्त राष्ट्रानं यावर्षी माधव गाडगीळना दिलेला आहे. चॅम्पियन ऑफ the अर्थ. त्याच्यावर अनेक वर्तमानपत्रांनी त्यांचं कौतुक केलं. खरं म्हणजे लोकसत्तेमध्ये तर खूपच छान माहिती आली, दोन तीन लेख आले की हे पश्चिम घाट, ते पश्चिम घाटामध्ये अनेक वर्ष फिरले आणि तिथे असलेली वनस्पती, तिथे असलेले पक्षी, तिथे असलेले फळं, आता त्यांनी असं म्हटलेलं करवंद शहरातल्या लोकांना माहीतच नाही म्हटलं त्यांनी, कारण त्यांनी कधी खाल्लंच नाही, ते कधी जंगलात गेलेच नाही, जंगलातलं करवंद पाहिलंच नाही.
हम्म. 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 हम्म.
तर अशा पद्धतीनं आपल्या अवतीभोवती वनस्पतीचं म्हणजे साम्राज्य असलं पाहिजे. जे जंगलावर आधारित असलेले लोक आहेत त्यांची उपजीविका त्याच्यावरच होत असते.
बरं, बरं. बरं.